या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
देशासाठी संप संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे सैनिक, या सर्वप्रथम या सर्व सैनिक बांधवांना सलाम. आज वरुड शहरातील माजी सैनिक बांधवांच्या वतीने एक स सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. खरोखर या या माजी सैनिकांचं करावं तेवढं कौतुक कमी आहेत. देशासाठी संपूर्ण आयुष्य आपलं देशासाठी दिलं आणि आज राहिलेलं जे आयुष्य आहे समाजसेवेसाठी समर्पित केलं. आपल्यासोबत या संस्थेचे काही पदाधिकारी आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊन. सर, काय सांगू शकाल, आज तुमच्या संस्थेने काही उपि विविध उपक्रम राबवला, काय सांगू शकाल सर?
सर, आम्ही जेव्हा पेन्शन आलो होतो, सगळे आम्ही व्ही आर एस आलेलो आहोत. सगळे आम्ही C A P F, Central Armed Police Force या दलाचे आम्ही सगळेजण सदस्य आहोत. सगळेजण ज्या आमच्या एक्स पॅरामिलिटरी जी संघटना आहे, त्या पॅरामिलिटरीमध्ये सहा संस्था आहेत. C R P F, B S F, I T B P, C S F, S S B, Assam Rifle या ज्या सगळ्या संघटनेचे जे लोक आहोत, आम्ही सगळ्या दलाचे लोक आहोत. आणि हे सगळ्या दलाचे लोक आम्ही एकत्रित झालो वरुड शहरामध्ये. आणि दोन हजार आता आमचं हे तिसरं वर्ष आहे. ती ते तेवीसमध्ये आमची संघटना आम्ही स्थापन केली होती आणि आज सव्वीस आहे. तर दरवर्षी आम्ही काय करायचं बाबा, आमच्या संघटनेचा आपल्या आपल्या फोर्समध्ये प्रत्येकाचा स्थापना दिवस होत असतो आणि चांगला थाटामाटात चांगला प्रकारे साजरा केला जात असतो. तर मग आम्ही सगळेजणं प्रत्येक फोर्सचा साजरा करू शकत नव्हतो. मग आम्ही आमची ज्या दिवशी संघटना स्थापन केली, सगळे दल एका ठिकाणी आले आणि सगळ्या दलाची संघटना म्हणून आम्ही एक जानेवारी चार जानेवारी नुसार आम्ही आमच्या संघटनेचा स्थापना दिवस स्थापित करत असतो. आणि सगळे आपले फौज लोक आहेत, सगळे आपापल्या दलातून आले, सगळ्यांना आपापल्या देशाविषयी सगळ्यांना प्रेम आहे. देशात प्रत्येक क्षेत्रामध्ये प्र असं म्हणायला हरकत नाही की देशामध्ये जेवढी काही राज्य आहे, प्रत्येक राज्यामधून घुमून आलेले सगळे लोक आहेत. सगळ्यांनी मस्त सेवा दिली की देशाची. आता इकडे आलो, इकडे काय करावं बाबा. आणि आम्हाला चंदूभाऊ यावलकर यांनी तुम्ही बुवा देशाची सेवा केली, जसं ब ब थोरात भाऊनी सांगितलं होतं की तुम्ही खरोखर देशासाठी चांगलं योगदान दिलं, तर आम्हाला त्यांनी एक तुम्ही एक नगरसेवकासाठी करता काय कॅन्डिडेट उभा, तर आम्ही हो म्हटलं आणि त्यांनी आम्हाला मान दिला. त्यांच्या मानाला आम्ही मान राखला आणि आम्ही आमच्या कविताताई उपरकर यांना आम्ही कॅन्डिडेट म्हणून त्यांना दिलं आणि येणाऱ्या नगरसेवक इलेक्शनमध्ये त्यांना भरघोस मतांनी निवडून आल्या. आमच्या संघटनेनं भर भरपूर आपापल्या परीनं जेवढं काही होते त्या त्या परीनं त्यांनी खूप मेहनत घेतली. ज्याच्या मनामध्ये जेवढं काही होतं त्यांनी सगळ्यांनी इलेक्शनच्या काळामध्ये दाखवून दिलं आणि आमची ज्या कविताताई उपरकर आहे भरघोस मतांनी निवडून आणून दिल्या.
आजच्या या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष श्री थो- थोरात सर आहे, काय सांगू शकाल सर? आज कार्यक्रम झाला, खूप सुंदर कार्यक्रम झाला, काय सांगू शकाल?
आज हा माजी सैनिक यांचा स्नेह मिलन सोहळा जो आयोजित केला, खरा तर सत्कार त्यांचा घ्यायला पाहिजे, परंतु त्यांनी माझा सत्कार घेतला, मला मानसन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मी जेव्हा मगा भाषणामध्ये बोललो तेच आज बी त्यांनी अगर ह्या माध्यमातून अजून काही आपल्या तालुक्यासाठी काही करायचं असं काम करायचं असेल त्यांना, तर माझं सदैव त्यांना पाठिंबा राहील. आणि जे काही आर्थिक मदत असो, शारीरिक मदत असो, हे आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे तसेच माझ्याकडूनसुद्धा माझ्या मित्रमंडळीकडून त्यांना दे देऊ अशी आशा करतो. आणि अशाच प्रकारे त्यांनी कार्यक्रम घ्यावे. और एक चांगला माजी सैनिक हे देशासाठी त्यांनी त्यावेळीच मेहनत घेतली ना आताही ते काही मुलांना ट्रेनिंग देत आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि असंच प्रेम त्यांचं आमच्या राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांना ईश्वर सुखी ठेव, समृद्धी ठेव, त्यांची आरोग्य चांगलं ठेव, त्यांच्या परिवाराचे आरोग्य चांगले ठेव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
होऊ शकता आपण पूर्ण ग्रुप एकत्र आला आहे, देशासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केलं, परंतु त्यानंतरही सम समाजसेवा हे ह्या वसा घेऊन ही संघटना काम करत आहे. आपल्यासोबत नंदुभाऊ काळे, काय सांगू शकाल?
संघटनेच्या जन्मदिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्नेहमिलन सोहळा हा जो आमचा हरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा साजरा होत आहे आणि चांगल्या आणि उत्तम दर्जामध्ये आम्ही याला साजरा करू पूर्ण परिवारासहित. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
आजच्या या माजी सैनिकांचा जे मेळावा जे आयोजित करण्यात आला आणि इथे सत्कार सोहळ्याचा आयोजित केला, या खरोखर हा कार्यक्रम सुंदर आहे. देशासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे आपल्यासोबत जसवंत सिंग आहे. सर, काय सांगू शकाल? आपण एक देशसेवा केली आहे, काय सांगू शकाल सर?
सर्वप्रथम जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचा संघटनेचा उद्देश तीन तत्वावर अवलंबून आहे: एकता, स्पोर्ट आणि सोशल वर्क. जसं फौजमध्ये एकता असते, सगळे राज्य, धर्म, पंथ, जाती सगळं एकत्र येऊन राहतात त्या ठिकाणी, तसंच आम्हाला काहीतरी नवीन मॅसेज या ठिकाणी पेन्शननंतर द्यायचा होता. आज तो आम्ही इथं साक्षात इथं उपस्थित केलेलं आहे की आम्ही प्रत्येक जाती, पंथ, धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र इथं आलेलो आहोत आणि एक संघटना आम्ही या ठिकाणी निर्माण केली आहे. संघटनेचा उद्देश एक आहे आहे की सगळ्यांनी एकता कम्युनिटी करून राहावं. आम्ही स्पोर्टला प्राधान्य देत आहे आणि आम्ही सोशल वर्कला प्राधान्य देत आहे. स्पोर्ट यासाठी देत आहोत आम्ही की जास्तीत जास्त जे मुलं आजकाल मोबाईलमध्ये जे एकदम बिझी झालेले आहेत, त्यांना खेळाकडे त्यांना वळण द्यावं, त्यांचं शरीरयष्टी चांगली राहावी, ह्या संघटनेचा उद्देश आहे. यासाठीच आम्ही या संघटनेला निर्माण केली आहे. जय हिंद.
आज एक्स पॅरामिलिटरी वरुड याचा तिसरा वर्धापन दिवस आहे, त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. आणि संघटना निर्माण करण्याचा एकच मुद्दा होता, तो म्हणजे एकटा व्यक्ती काहीच करू शकत नाही मित्रांनो, एकटा व्यक्ती काहीच करू शकत नाही. त्याकरता प्रत्येक गोष्ट मनवण्यासाठी होकाराला नकारामध्ये आणि नकाराला होकारामध्ये करण्यासाठी आपल्याला संघटनेची खूप आवश्यकता आहे.
तुम्ही कुठे पहा, आज महात्मा गांधीजीने जे देशाला आझादी दिली ते एकट्याने नाही दिली. पूर्ण जेव्हा भारत देश एकत्र आला तेव्हा भारताला आझादी मिळाली. तुम्ही पहा ना, चंद्रशेखर आझाद असो, सुखदेव असो, हे सगळ्यांनी कसं संघटना तयार केली, त्यानंतर आज भारताला आझादी मिळाली. तसंच या संघटनेचं पण, आमच्या एक्स पॅरामिलिटरी संघटनेचं पण हेच मुद्दा आहे की एकत्र होऊन कोणताही प्रॉब्लेम, कोणताही परेशानी कोणाला असो तर एकट्याकडून कुठे पण गेला असो, कुठे पण गेला, त्या मुद्द्याचं कसं सोल्युशन कधीच निघत नाही. ते सोल्युशन निघण्यासाठी आम्ही इथे एकत्र आलो आहे आणि एक से बडकर दस, दस से बडकर सो ह्या मुद्द्यावर आम्ही काम करतो आणि इथंच थांबतो आणि पुन्हा वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्यासोबत माजी सैनिक श्री उमेशभाऊ हजारे सर, काय सांगू शकाल? विविध कार्यक्रमाचं आयोजन झालं, आज खूप सुंदर कार्यक्रम केला, काय सांगू शकाल सर?
आज आमच्या स या पॅरामिलिटरी असोसिएशन्स म्हणजे C R P F, B S F जे आपल्या देशाचे सगळे आधारस्तंभ आहे आणि हे आम्ही सगळे पूर्वसैनिक या भारतभूमीच्या रक्षणार्थ आम्ही सगळेजण आतापर्यंत जोपर्यंत आम्ही ऑन ड्युटी होतो तोपर्यंत भारत देशासाठी जे आमचं योगदान झालं, त्याच्यानंतर आम्ही सगळे पेन्शन आलो. त्याच्यानंतर हे सगळं विस्कळीत जे आमचं वातावरण होतं, आम्ही चार जानेवारी हा दिवस निवडला आणि हे सगळं सगळ्या सगळ्या फोर्सचे सगळे आम्ही पूर्वसैनिक एकत्र आलो आणि चार जानेवारी हा आमचा स्थापना दिवस. ही जे संघटना आहे ही जसं देशासाठी आम्ही बॉर्डरवर झटलो तसंच एक हेतू घेऊन आम्ही ही सर्व लोक एकत्र आलो आणि एक संघटना स्थापन केली. त्या समाजसेवा आणि देशासाठी आम्ही अजूनही काही करू इच्छितो आणि करणारच ही एक आशा मनात ठेवतो.
आपल्यासोबतच श्री दीपकजी सावरकर यांच्या पत्नी आहेत. दीपकजी सावरकर हे सुद्धा माजी सैनिक आहेत. त्या त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली. आज त्या ताईचं काय मत आहे जाणून घेऊ. काय सांगू शकाल, आज कार्यक्रमाला आले, काय सांगू शकाल?
नमस्कार, माझे नाव ललिता दीपक सावरकर. अ, माझे मिस्टर बी एस एफमध्ये बी एस एफमध्ये होते आणि दोन वर्ष झाले त्यांना रिटायरमेंट होऊन आणि मी पण पोलीस अ, पोलीसमध्ये आहे. पोलीस विभागामध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. अ, मला जवळपास सोळा ते सतरा वर्ष अ, सेवा देऊन झालेली आहे आणि माझ्या मिस्टरांनी पण अ, देशाला चोवीस वर्ष स- सेवा दिलेली आहे आणि आता रिटायर झालेले आहे. आणि आम्ही या संघटनेला जोडलेलो आहे आणि याच्यासमोरचे पण आयुष्य आम्ही अ, देशहितासाठी किंवा देशसेवेत घालवू.
आपल्यासोबत वैशाली ताई आहे, काय सांगू शकाल ताई? चांगला कार्यक्रम झाला, काय सांगू शकाल?
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट वैशाली बावणे. अ, माझे मिस्टर सी आर पी एफमध्ये जम्मू काश्मीर येथे कार्यरत आहे आणि Ex paramilitary serviceman multipurpose association वरुडतर्फे आयोजित जो काही कार्यक्रम आहे तो खरंच खूप उल्लेखनीय आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम आम्ही सर्व जे फौजी फॅमिली आहोत, म्हणजे माजी किंवा आजी, ते सर्व एकत्र येतात आणि त्या निमित्ताने विचारांची देवाणघेवाण होते आणि आम्ही या ठिकाणी खूप एन्जॉय करतो कार्यक्रम. मागच्या वर्षीसुद्धा खूप छान प्रकारे कार्यक्रम घेण्यात आला होता. खूप छान गेम्स होते, जेवण होतं आणि खूप छान असा कार्यक्रम वाटला आणि या वर्षीचा पण कार्यक्रम छान जाईल अशी आशा आहे.
आपल्यासोबत याच संघटनेला मध्य प्रदेशमधून आलेले काही पाहुणे आहेत, वर्षाताई आहे. आज तुम्ही मध्य प्रदेशमधून आले, काय सांगू शकाल ते?
अ, मी वर्षा टिटवारे, सौसर तहसील, पांढुर्णा डिस्ट्रिक्ट, मध्य प्रदेश. मी इथे येण्याचा हे अ, उद्देश हा आहे की माझी बहीण अ, रूपश्री उमाठे, अ, जी ओमप्रकाश उमाठे यांची मिसेस आहे, तर अ, हे जे ex paramilitary serviceman multipurpose association Warud हे जे संस्था आहे, मी बरेचदा ऐकलं असं की माझ्या बहिणीचा सत्कार होतो, खूप छान प्रोग्राम होतो, त्यांच्या लेकरांचा सत्कार होतो. तर ह्या गोष्टी मला म्हणजे माझ्या मनाला खूप भावल्या होत्या. तर मला असं वाटत होतं की मी पण हा प्रोग्राम कधीतरी अटेंड करायचा. तर अ, मला आज अ, माझ्या गावात खूप असं कामही होतं, पण असं वाटलं की आज मी इथे येऊन हा प्रोग्राम अटेंड करू. तर त्याच्याचमुळे मी इथे आली आहे. आणि ह्या सगळ्यांचं अ, जी युनिटी आहे, जे प्रेम आहे, जे सत्कार आहे, ते पाहून मला खूप आवडलं. तर मी सगळ्यांचा आभार मानते माझ्या बहिणीच्या वतीने आणि एवढा सुंदर प्रोग्राम मला अटेंड करायला मिळाला त्याच्यासाठी धन्यवाद.
आज चार जानेवारी चार जा चार जानेवारी निमित्त आज संघटनेचा वर्धापन दिन या माजी सैनिक बांधवांच्या वतीने मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. सोबतच माजी सैनिकांनी जो विश्वास आमदार उमेश सावरकर यांच्यावर दाखवला, त्यांनी एक माजी सैनिकाच्या पत्नींना तिकीट दिली आणि भरघोस मतांनी त्या निवडूनसुद्धा आल्या. कविताताई उपरकर या या परिवारासोबत संपूर्ण वरुडवासी पाठीमागे उभे राहिले आणि त्यांना निवडून दिलं. खरंच माजी सैनिकांनी आपली ताकद दाखवून दिली आणि आज एक मेसेज गेला की समाजामध्ये जर एकत्रित राहिलो, संघटित राहिलो, त्याचा फायदा सर्व सर्व समाजाला होतो. आज प्रत्यक्ष उदाहरण जर असेल तर माजी सैनिक बांधवांचं आहेत. त्यांनी देशालाच हे आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. त्यानंतरही राहिलेलं जे आयुष्य आहे ते समाजसेवे समाजसेवेसाठी त्यांनी घेतलं आणि समाजसेवेचा पुढाकार त्यांनी घेऊन आज संघटनेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम करत आहे. पाहत रहा कॅमेरा निको बावनीचं प्रवीण सारखं Chudamani news portal.